नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील तळवडे I T park परिसरातील डाऊनटाऊन हॉटेलच्या मागील मोकळ्या जागेत बुधवारी सकाळच्या सुमारास एक महिला आणि एका पुरुषाचा मृतदेह सापडल्याची धक्कादायक घटना घडल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. विवाहबाह्य संबंधातून पतीनं बायको आणि तिच्या प्रियकराची दगडानं ठेचून हत्या केल्याची धक्कादायक घटना पिंपरी चिंचवडमध्ये घडली. पिंपरी चिंचवड शहरातील तळवडे भागात घडलेल्या या घटनेनं सर्वत्र एकच खळबळ उडाली. मंगला सुरेश टेंभरे वय तीस वर्ष आणि जगन्नाथ पुंडलिक सरोदे वय पंचावन्न वर्ष अशी हत्या करण्यात आलेल्या दोघांची नावं आहेत. गेल्या काही महिन्यांपासून दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. याच विवाहबाह्य संबंधाची खात्री झाल्यानंतर पती दत्तात्रय साबळे यांनी दोघांची हत्या केली. या घटनेमुळे पिंपरी चिंचवड परिसरात एकच खळबळ उडाली. तळवडे परिसरात दोघांची दगडानं ठेचून हत्या करण्यात आली. मंगला सुरेश टेंभरे या मृत महिलेचा याआधीही विवाह झाला होता. या महिलेला दोन मुलं देखील आहेत, परंतु पतीच्या मृत्यूपश्चात दत्तात्रय साबळे यांच्याशी विवाह केला होता. तरीही मंगला सुरेश टेंभरे हिचा जगन्नाथ पुंडलिक सरोदे यांच्याशी विवाहबाह्य संबंध निर्माण झाले. या अनैतिक संबंधाची कानकून पती दत्तात्रय यांना लागली होती आणि अखेर दत्तात्रय साबळे यांनी त्यांना पुराव्यासह पकडल्यानंतर त्यांची दगडानं ठेचून हत्या केली. या घटनेचा अधिकचा तपास देहूरोड पोलीस करत आहेत.